Hi guys welcome to my minivlog. तर आज आम्ही आलेलो आहोत मस्त माहीला घेऊन गार्डनला फिरायसाठी कारण की तिच्या आजोबा तिला दररोज बाहेर घेऊन जात होते फिरायला आणि तिला सवयच लागलेली आहे. पण अ, तिच्या आजोबा दोन दिवस झाले गावाला गेले होते म्हणून ती खूप रडत होती. तिला बाहेरच जायचं होतं आणि सवय झाली म्हणजे मुलांना बाहेर नेलंच पाहिजे. तर म्हटलं चला आता गार्डनला घेऊन जाऊ तिला थोडंसं वेगळं चेंज वाटेल. तर गार्डनला गेलो आणि बघू शकता तुम्ही किती मस्त झोका खेळत आहे. तिला खूप मस्त वाटत होतं आणि छोटे छोटे मुलं दिसत होते तर खूप मस्त एन्जॉय करत होती ती. त्यानंतर तिच्यासोबत मीही इथे खेळत होती कारण की आपण आपल्या मुलांसोबत आपणच आपले लहानपणच जगत असतो म्हणून मी तिच्यासोबत खेळत होती आणि तिला खूप मस्त वाटत होतं. बघू शकता तुम्ही किती मस्त हसते क्यूट. त्यानंतर आम्ही थोडंसं फिरलो आणि तिला मस्त गार्डनमध्ये फिरवलं. ती मस्त खेळली. बघू शकता तुम्ही किती मस्त खेळत आहे. तिला मोकळं मोकळं वाटत होतं आणि वेगळं वाटत होतं म्हणून ती मस्त फिरत होती. त्यानंतर तिच्या पप्पांनी तिला थोडंसं खेळवलं आणि त्यानंतर मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बाय बाय.